चला तर मंडळी, आपली गौराईची तयारी सुरू आहे मखर तयार करण्याची. तसं तर मखर मी गणपती स्थापनेच्या दिवशीच तयार केलेले, पण मध्ये त्याचं मस्त झुंबर हे ते सगळं गौराईच्या येण्याच्या दिवशीच आपण बांधायला सुरुवात केलेली. आणि इकडं पहा माझ्याकडं मी विकतची गुलाबाची फुलं पण आणली होती, तर मस्त त्याला अशी फुलं लागले. मोगऱ्याचे आणलं तर गुलाबाची 3-4 झाडं, तर पहा त्याची फुलं पण भरपूर निघाले. तर मी आज लक्ष्मी जेवतात, तर म्हणलं चला संध्याकाळी आरतीला आपल्या फुलं लागतात, म्हणून मी फुलं पण सगळे गुलाबाचे जेवढे आलते तेवढे फुलं पण काढलेले आहेत. आणि याला तेरडा म्हणतात, त्याला पण एक फुलं आलं होतं छोट्याला. आणि आपण हे पण विकतचंच आहे मोगऱ्याचं, याला पण मस्त फुलं लागलेले आहेत. आणि माझ्याकडं तसं तर घरचं पण गुलाबाचं झाड आहे, ते बटन गुलाब आहे. पुन्हा ह्या पाहिजे नंदी मोगऱ्याचं, याला आणखीन नाही आले फुलं, म्हणजे कळ्या लागलेत. आणि ह्या पाहिजे घरचं गुलाबाच्या याला भरपूर अशा कळ्या लागलेत आणि 5-6 रोजची 4-4 फुलं पण निघतात. ह्या पहा मस्त त्याला पण फुलं निघलेत. आणि शोची पण 2 झाडं मी आणलेली आहेत गुलाबाच्या झाडासोबत. आणि त्याच्यानंतर मी गच्चीवर आले, तर ह्या पहा माझ्या गच्चीवरचा भाजीपाला बिना खताचा असा ओरिजिनल बिना खताचा आलेला. तर ह्या पहा जास्वंदीला पण कळी आली. ह्या पहा मेथी पण मी ग्रो बॅगमध्ये टाकली होती. आणि ह्या चिमकुऱ्याच्या पानाची डोप पण मी तयार केलेली आपल्या ट्रेमध्ये. तर पहा आज मला विकतची चिमकुऱ्याची पानं आणायची गरज नाही. तर ह्या पहा असं मस्त आपल्याला लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी मस्त घरीच पानं निघलेली. तर मी यातली चांगली थोडीशी मोठी बघून 5-6 चिमकुऱ्याची पानं पण खुडून घेतले. आणि पाहिजे तर मी मुळा लावला होता, तर मस्त 2 मुळे आलेत पहा ग्रो बॅगमध्ये. तर या पहा इतके छान आहे. तर त्याच्यातलं मी एक मुळा काढून घेतलेला आहे, कारण आज 16 भाज्या करतात ना लक्ष्मीला, पुरणपोळीचा पण नैवेद्य असतो, 16 भाज्या पण असतात. तर मी एक मुळा काढून घेतला त्या 16 भाज्यामध्ये हे पण एक ॲड करण्यासाठी. तर पाहत आहे. आणि इकडं पापू मी मेथी अशी टाकली होती महालक्ष्मीसाठी, तर पहा मस्त आलेले. तर मी काय केलेले, मेथीची भाजी उपटून नाही घेतलेली, खुडून घेतलेले, कारण खुडल्यानंतर पुन्हा त्याला फांटे फुटतात आणि तयार होत दुसरी भाजी पण येते, त्यामुळे खुडून घेतली. झेंडूची झाडं लावलेली आहेत. पहा कोथिंबीर पण मी घरचे धणे लावले होते कुठं कुठं, कोथिंबीर पण आली आज मस्त कढीला आमटीला कामी आली कोथिंबीर पण घरचीच. तर आपण वांग्याची झाडं, टोमॅटोची झाडं लावलेली आहेत, बरीच असे दुसरे कलम रोपं लावले आहेत असे मस्तपैकी काय डोप. आणि हे बॅरेल असतं ते अर्ध बॅरेल काढून त्यात माती भरून हे असे सगळे लावले होते मी ते. आणि माझ्याकडं आग हे असतं तांदूळ कुंजरा म्हणतात ना, त्याची पण झाडं लावलेला आलेले आहेत, ते पण घेतले भाजीसाठी. आणि ह्या पहा मी कांद्याचा ट्रेस त्यात माती टाकून असे कांद्याला जे आता पावसाळ्यात मोड येतात बा वरी करत, तर ते लावले, त्याला पण मस्त पात फुटली. आणि कढीपत्ता पण मी तिथला घेतला. आणि ह्या पायी ओव्याचं झाड आहे, ओव्याची पण 4-5 पानं घेतली. याची भजे करून आपण चिमकुऱ्याचे कसे भजे करतात ना, तसे ओव्याच्या पानाचे भजे एकदम भारी लागतात. ते पहा माझ्या घरचा भाजीपाला बिना खाता. तर पहा आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. मूग आणि उडदा डाळीचे वडे केले, मिरची भजे केले, कांद्याचे भजे केले, चिमकुऱ्याची पानं तळलेत, असं सगळं म्हणजे पुरणपोळ्या झाल्या, साध्या चपात्या केल्या कोणाला पाहिजे असतं, पापड भजे, पापड, गव्हाच्या पापड्या, उडदाचे पापड तळले, पुन्हा दूध तयार केलं, कढी झाली, नैवेद्यासाठी कटाची आमटी, भात आणि आंबाड्याची भाजी मी स्पेशल केलेली आहे. त्या भाज्यात मिसळली नाही आणि या 16 भाज्या पण मी एकत्र केल्या, तयार झालं सगळं. आता हे सगळं आपली तयारी झाली. चला आता दिवस मावळा आपल्याला आता पुन्हा हे लक्ष्मीचे 16-16 फळं पण झाले आरत्या. आता हातवे मारायचे तर बाहेरच्या दारापासून आम्ही मोठ्या दारापासून सुरुवात केली. सुनबाईनं हातवे मारले, नंतर मी त्याच्यावर कुंकाची टिकला लावला, हातवे मारले. आणि आता इकडं काय लगेच पितळेच्या ताटाने 16-16 दिवे पण मांडले, पुरणपोळ्या, भजी, आमटी सगळं म्हणजे लक्ष्मीचं नैवेद्याचे ताटं पण भरली, गणपतीचं, लक्ष्म्याचं, आणि पूर्ण सगळी तयारी पण झालेली आहे, दिवे बिवे लावलेले आहेत. आणि आता चला तर मग कसं आहे, आता ताटही भरली, आता वाती प्रज्वलित करायच्या आणि आरतीला आपल्याला सुरुवात करायची. तर पहा माझ्या लक्ष्म्याचा लुक किती भारी दिसते. त्यापासून बहिण आता फळा ते लक्ष्मीचे 16 दिवस त्यातल्या वाती प्रज्वलित केलेले आहेत. इकडं बस सगळे एक एक, आणि मी इकडं उदबत्तीने पेटून उदबत्तीनं मी काय दिवे लावले, सुनबाई काय दिवे लावले, थोडीशी तिनं रांगोळी पण काढली दाराच्या जात. आता सगळी कशी सणाची जेवणाची घाई घाई पण चालू. आणि पहा मंडळी, मी बोलताना तुम्हाला मध्येच आवाज येत असन तर आज लक्ष्मी विसर्जना दिवशी आमच्याकडं असा जोराचा पाऊस सुरू आहे पहा. म्हणजे असं घरात पण आम्ही एकमेकाला बोललेलं कळना, एवढा पाऊस चालू आहे. तर पहा आम्ही लक्ष्मीला हळदी कुंकू अगोदर लावून घेतलं आरतीच्या अगोदर दोघीनं पण. आणि आरती लावल्याच्या नंतर म्हणलं चला आता मग कसं अगोदर पूजा हे सगळी करून घेतली आणि नंतर म्हणलं आपल्याला फुलं वाहिली, माझ्या घरचे गुलाबाची फुलं झाडाची या बा दोघीनं पण वाहिली. आणि आरती सगळे पूजा केली, दर्शन घेतलं. आणि आता हे दोघं लेकन सून दोघं पण आरतीला उभं राहिलेले आहेत, त्यांनी आरती केलेली आहे. तर पाहता आरती अगोदर गणपतीची आरती, नंतर लक्ष्मीची आरती, बराच वेळ लागला आरतीला. आणि मधून मधून माझा नातू माझ्या कडवर होता, तो रडू लागला, त्याला पण कडवर घेतलं नंतर. तर पहा असं मी कसं माझ्या परीनं अशा लक्ष्मी मस्त. आणि कसं मंडळी प्रत्येक घरात पुरुष लोक थोडेफार मदत करतात ना, मुलं पुरुष काय काय ठिकाणी काय ठिकाणी मदत करत नाही. तर ह्या नाताला पण कडवर घेतलेला रडू लागला म्हणून तर करतात. पण माझ्या घरात ना का मुलगा असं म्हणजे मालक पुरुष मदत करत नाहीत, कधीच करत नाहीत, पहिल्यापासून त्यांना सवय नाही आणि सांगून पण उपयोग नाही, ते करत नाहीत मदत. त्यामुळे मी स्वतः सगळं कुटाणा करते लक्ष्म्याचा आणि कोणाला तरी हाताखाली घेत असते एखाद्या वेळेस, नाही तर मीच करते. फक्त एका मुलाने झुंबर लावले वरती, सगळा कुटाणा, पायऱ्या, लक्ष्म्या सगळं. आता समजा सुनबाया 2 वर्षात आली मदतीला, नाहीतर मी एकटीच बाकी सगळा कुटाणा करते, घरात कोणी नसते, स्वतःच्या हातानं. तर बा कशा वाटल्या माझ्या लक्ष्म्याचा लुक, आवडल्यास मंडळी जरूर मला कमेंट करून सांगा.
तर पहा मस्त असा हे मी काय केलं, लक्ष्मीच्या पहिल्या पायरीवर राशी ठेवलेल्या आहेत 5 टोपल्यानी. त्यानंतर काचाच्या बरण्या दिसायला ना, त्यामध्ये थोडं थोडं फराळाचं ठेवलेलं झाकून राहतात. आणि त्याच्यानंतर मग काय केलेलं मी कंस, केळी, फळ असे ते दुसऱ्या पायरीवर पूर्ण अशी फळं मांडलेले आहेत. आणि आमच्याकडं नाही का, आणि बाकीच्या खालच्या 1-2 पायऱ्यावर मी खेळ जसा भेटत खूप राहिला तरी बसेल तसा खेळ मांडलेला आहे. आणि आमच्याकडं नाही का दोन्ही लक्ष्मीच्यामध्ये गणपती पण असतो. काय काय जण काय करतात बायका, लक्ष्मी गणपती ठेवत नाही, एका घरात ठेवतात का तर जावई म्हणतात, पुन्हा देवारातले देवघर पण आणतात, लक्ष्मीच्या मध्ये ठेवतात. आम्ही असं काय करत नाही. आता प्रत्येकाची आपापली पद्धत असते, असं तर त्याचा विषय नाही. पण मी नाही का गणपती आमचा लक्ष्मीच्या मध्येच असतो, कारण गणपती हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. पण काय काय जण म्हणतात लक्ष्मीचा जावई आहे गणपती, मग जावई गणपती लक्ष्मीचा आहे तर मग सासूला आणायला जातात का जावई, एक असा माझा प्रश्न पडलेला आहे. तर मित्र म्हणते गणपतीचा लक्ष्मीचा गणपती भाऊ मानला जातो, कारण भाऊच बहिणीला आणायला जातो. तर पहा मी अशा पद्धतीनं म्हणून आम्ही गणपती स्थापना पहिल्यापासून माझ्या सासूबाईच्या काळापासून लक्ष्मीच्या मध्येच असतो गणपती. आम्ही देवाऱ्यातले देवबिव काय ठेवत नाहीत मध्ये. तर पहा अशा राशी ठेवल्या, काचा भरणी फराळाचं ठेवल्या, व्यवस्थित राहतं. त्याच्यानंतर फळं, सफरचंद, डाळिंब, केळी, मकाचे कणसं या असं ठेवले. आणि माझ्याकडं आणि मकर पण माझं चांगलं मोठं आहे बरंच, 6.5 फूट लांबी रुंदीचं मकर आहे, त्यामुळे भरपूर असं सामान बसते. तर पहा हे सगळं आरती झाली. आता थोडीशी म्हणजे कशी गणपतीची आरती, महालक्ष्मीची आरती म्हणल्यावर बराच वेळ लागतो. आणि आपण झुंबर पण वरती मी भरपूर बसवलेले आहेत. आणि गणपतीच्या आणि हे लक्ष्मीचं मखर नाही का, तर मी अगोदर फिट केले होते, त्यातच गणपती स्थापना केली ती. मला आता हे 10 दिवस मखर काढायचं नाही, याच्यामध्येच आपण लक्ष्मी पण बसवायच्या. तर आता मी गणपती विसर्जन होईपर्यंत मखर असंच राहणार आहे माझं, फक्त लक्ष्मीचं विसर्जन होणार. तर बा गणपती झाले, आरती दिली सगळ्याला सुनबाईनं. तर बाहेरून असा लक्ष्मीचा लुक दिसते मस्तपैकी. पप्पा असं म्हणजे छान असं. आणि फिरत्या लायटिंगमुळं अशा म्हणजे खूप आणखीन भारी वाटते असं मस्त. आणि लक्ष्मीला मी साड्यासारखे मॅचिंग टोप पण घेतलेले आहेत. आणि एका लक्ष्मीच्या गळ्यात पांढरा हार दिसत असेल तुम्हाला मंडळी, आणि एकीच्या नाही. तर ते कसं झालं, एकीचा हार गळ्यातला आणि दुसरीचा सापडलाच नाही लवकर, आणि त्यामुळे मी विसरून गेले. मी पायऱ्या केल्यानंतर मला ते हारच घालता आलं नाही, कारण मुकुटाला धक्का लागायची भीती, म्हणून मी दुसरा बाकीचा हारच एक घातला नाही. पण ते <laughs> नाही का एक आता हार दिसायला एकीच्या गळ्यात दिसेना, तर काही नाही ते घालता येईना म्हणलं, कशाला हालल बिलल मुकुटाला, म्हणून आम्ही पुन्हा भीतीनं घातला नाही, दुसरा राहू द्या म्हणलं, काय हरकत नाही.
तर पहा मस्त लांबून अशा इतकं भारी वाटतात मस्त. आणि कसं आहे मंडळी, लक्ष्मीची स्थापना करायची ना तर लक्ष्मीचं आगमन घरातले आता काय काय घरात बघा पुरुष लोक मदत करतात थोडीशी हे ते करण्याला, थोडंसं मखराला यायला. पण माझ्या घरात असं कोणीच मदत करत नाही, आमचे पुरुष कधीच करत नाहीत पहिल्यापासून. तर सगळं मलाच करावं लागतं. पण हाताखाली आता पोरी आलेत, असं कोणाकोण करून घेते, एका मुलाकडून मी थोडेसे झुंबर लावून घेतले. म्हणजे असे पण घरचे मदत करत नाही, त्यांना कधी सवयच नाही पहिल्यापासून आणि सांगून पण उपयोग नाही, त्यामुळे मी स्वतः करून घेत असते. तर हे पाहता गणपतीला महालक्ष्मीला नैवेद्य दाखला दोघींनी दोन्हीकडून.